Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
Pune आता क्राईम कॅपिटल झालाय का असा सवाल उपस्थित केला जातोय. दररोज गुन्हेगारीच्या अनेक घटना पुण्यातून समोर येत असतात. काही दिवसांपूर्वी एका स्कूल बस चालकाने वादातून टेम्पो चालकाची काच फोडली होती, तर दुसरीकडे पोलिसांवरील हल्ल्याच्या देखील घटना समोर आल्यात. यात आता supriya sule यांनी एक व्हिडिओ पोस्ट करत पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीवर चिंता व्यक्त केली आहे. एका दुकानातील व्हिडिओ supriya sule यांनी शेअर केलाय, ज्यात एक व्यक्ती मास्क लावून दुकानात येते आणि काहीतरी खरेदी करण्याच्या बहाण्याने महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरते. दुकानात असा प्रकार घडल्याने पुण्यात नेमकं चाललंय काय असा प्रश्न विचारला जातोय. आधी संपूर्ण व्हिडिओ पाहूयात. दरम्यान हा व्हिडिओ शेअर करत supriya sule म्हणतात, बारामती लोकसभा मतदारसंघातील वारजे Pune येथील हा व्हिडिओ आहे. गुन्हेगार कसे मोकाट सुटलेत याचे हे आणखी एक उदाहरण आहे. हे चित्र पुण्यासारख्या शहरासाठी अतिशय दुर्दैवी आणि निराशाजनक आहे. Pune police आयुक्तांनी या घटनेची गांभीर्याने दखल घ्यावी ही विनंती. अशा पद्धतीने गुन्हे करणाऱ्यांना चाप लागलाच पाहिजे. आता या सगळ्या प्रकरणानंतर पोलीस काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.